सांगाल, पुन्हा एकदा पालकमंत्री पदासाठी आपली वर्णी लागलेली आहे, काय बघताय तुम्ही या निर्णयाकडे?
निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं.
कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की
हे ओघाने ते आलं, माझ्या डोक्यातही नव्हतं का जणू त्यावेळेस पण पालकमंत्रीपद डिक्लेअर व्हायचे होतेच, पण ते ओघानं माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं, पण ते आलंच होतं निश्चितपणाने. पण या ठिकाणी मागचे 5 वर्ष आपण पाहिले असतील, 3 मंत्री आपल्याकडे होते की आता नंतर नंतर शेवटी शेवटी रक्षाताई पण मंत्री झाल्या, पण कधीच आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये आपण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील, 5 वर्षे जो समन्वय ठेवला, थोड्या मोठ्या चुका झाल्या असतील माझ्या हाताने, पण निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये विकासामध्ये फुल वेळ मी अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील, काही छोटे मोठे कामं असतील, आता सकाळी 8 वाजेपासून मला तरी वाटतं की मी स्वतःची बढाई मारत नाही, पण 8 वाजेपासून माझा नित्यनियम आहे की मी येणाऱ्या लोकांना भेटत असतो आणि त्याचीच फलश्रुती आहे की उपलब्धता ही लोकांना आवडते आणि नेत्यांनाही आवडते, त्यामुळे हे मंत्रिपद मला मिळालं आहे.
भाऊ, बऱ्याच दिवसापासून हा पालकमंत्री पदाचा निर्णय लांबलेला होता, DPDCची बैठक होऊ शकली नाही.
भाऊ कुठे
आता पुढच्या विकास कामांसाठी काय प्राधान्य असणार आहे?
नाही, आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की योगायोगाने 3 मंत्री जर आपण पाहिले तर पाणी पुरवठा हे जरी माझा रिपीट खातं असलं तरी जलसंपदासारखं खातं आज जळगाव जिल्ह्याला मिळालेलं आहे, त्याचबरोबर वस्त्रोद्योगसारखं खातं मिळालं आहे, वरती केंद्रीय मंत्री रक्षाताई आहेत. आम्ही चौघं मिळून जळगावच्या जिल्ह्याकरता काहीतरी आखणी करून आता जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नारपारचा सगळ्यात मोठा उल्लेख केला जातो, निम्म तापी प्रकल्पाचा उल्लेख केला जातो, तर जिल्ह्याचा आता अशी संधी पुन्हा जिल्ह्याला येणार नाही की 4-4 मंत्री जिल्ह्याला मिळत आहेत, 2 वेळेस असं झालं आहे, तर आपण त्याचं संधीचं सोनं केलं पाहिजे. म्हणून आम्ही सगळे मिळून काय जिल्ह्याकरता केलं पाहिजे याच्याकरता आमदारांबरोबर बैठक घेऊ, अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊ आणि पुढचा प्लॅन जिल्ह्याचा ठरवू.
भाऊ, असं एक सांगितलं जातं की 3 मंत्री अगोदरच असल्यामुळे रस्सीखेच होती आपल्यामध्ये आणि म्हणूनच खरा हा निर्णय लांबला, असं काही होतं?
माझ्या आमच्यामध्ये काहीच रस्सीखेच नव्हती आणि रस्सीखेच असण्याचं काही कारणच नसू शकत नाही, कारण की असं कोणी मागणी केली असं मला एक पेपरमध्ये आपण दाखवा की यांनी मागणी केली की सावकारांनी मागणी केली की गिरीश भाऊंनी मागणी केली. सगळ्यांनी प्रतिक्रियेमध्ये हेच सांगितलं होतं की जे निर्णय पक्ष घेतील ते आम्हाला मान्य राहील.
भाऊ, पालकमंत्री पदाचे जे आता पदं वाटल्या गेलेली आहेत, मात्र काही मंत्र्यांची नाराजी या ठिकाणी दिसते. त्याच्यात दादा भुसे असतील.
निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावलेंना या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत, गोगावले 3 वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा तो आमचा चेहरा आहे, तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे.
भाऊ, बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
पालकमंत्री पदाचे हॅट्रिक आनंदाचं काय, कसं आहे तुमचं?
नाही, आपलं काम, बाकी काही नाही.
Thank you, शुभेच्छा.
Thank you.
शेवटी भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगलप्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत पाटील इथे.
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी ठेवलंय, तर पहिल्यांदाच गडचिरोलीचं मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवलंय.
ठीक आहे, गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं. त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही. पण आमचे हे दोन शिलेदार आहेत, यांना पालकमंत्रीपद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे.
हो, सुषमा अंधारे म्हणताय बीडच्या पालकमंत्रीपदावरून की अजितदादांनी रक्तरंजित इतिहास पुसावा.
मग अंधारे म्हणजे मग कोण येते अंधारे ग्रामपंचायत मेंबर, तिला उत्तर देते. चला.